नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, अद्वैत खूप छान तयार झालेला असतो. ऑफिसला जायची त्याची तयारी सुरू असते. सरोज ही नाश्त्यासाठी अद्वैतला बोलवण्यासाठी रूममध्ये येते आणि त्याला म्हणते की अरे वा मस्त, आज एकदम फ्रेश मूडमध्ये ऑफिसमध्ये निघाला वाटतं. अद्वैत म्हणतो हो आई, अगं आज खूप महत्त्वाची मीटिंग आहे ना, त्याबद्दल चाललेलो आहे. त्यानंतर सरोजला समजतं की कला आणि अद्वैत दोघंही मिळून या केसचा छडा लावणार, म्हणजे ही मुलगी माझ्या मुलाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणार, त्याच्यासोबत लग्न करण्याचा प्रयत्न करणार, असे विचार येतात. आणि ती अद्वैतला म्हणते ठीक आहे, छान आहे. त्यानंतर सगळे खाली येतात, ब्रेकफास्ट करतात. अद्वैत हा खूप छान असतो, छान पद्धतीने आज फ्रेश मूडमध्ये असतो. राहुल रोहिणीला म्हणतो की अगं त्याच्या कॉफीमध्ये गोळ्या मिक्स कर ना, असं खुणवतो. परंतु अद्वैत म्हणतो नाही, आज मला कॉफी नको आहे, मी कॉफी नाही घेणार, आज मला खूप उशीर झाला आहे. इतक्यात कलाही तिच्या घराच्या उंबरठ्यावरती येऊन उभी राहते आणि म्हणते की चांदेकर माझं झालेलं आहे. हे पाहून आबांना खूप छान वाटतं. अद्वैत आणि कला आता पुन्हा एकत्र येणार आहेत या केसच्या निमित्ताने. पुन्हा ते दोघं या केसचा छडा लावणार आणि शेवटी विजय हा अद्वैतच होणार, या विचाराने आबांनाही खूप छान वाटलेलं असतं.